गरजेचं आहे.
या ज्या बहुउद्देशीय शिक्षण संस्था आहेत, बहुविषय असलेल्या शिक्षण संस्था आहेत, समन्वित पदवी अभ्यासक्रम आहेत आणि भारतीय उच्च शिक्षण आयोग आहे, अशा स्थापनेबद्दल जो विचार झालेला आहे त्याबद्दल काय पावलं उचलली गेली आहेत?
हे थोडंसं आपल्याला या बाबतीत मागं थोडंसं झालं की शैक्षणिक धोरणामध्ये जे डॉक्युमेंट जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये असं एक विजन ठेवलेलं आहे की तक्षशिला, नालंदा या ज्या आपल्या पूर्वीच्या जे विद्यापीठं होती त्या विद्यापीठांमध्ये जगभरातून विद्यार्थी यायचे. तर ते जगभरातून विद्यार्थी का यायचे, तर एक नॉलेज जनरेशन की जी काही प्रज्ञा आणि जे काही ज्ञान हे जे काही जे जनरेशन इथं जनरेशन होतं, इथले जे काही त्या विद्यापीठांमधले जे शिक्षक होते, त्या विद्यापीठांमधले जे तज्ज्ञ होते, सीयर ज्याला आपण म्हणतो, सीकर, तर ते त्या लोकांनी निरीक्षणाने, अनुभवानी, अभ्यासाने स्वतःचं नॉलेज जनरेशन केलं होतं आणि ते नॉलेज जगामध्ये अवेलेबल नव्हतं आणि मग ते नॉलेज आपल्याला मिळावं म्हणून जगभरातले विद्यार्थी इथे यायचे, ते अट्रॅक्ट व्हायचे.
हम्म.
अट्रॅक्शन नावाचा जो जो शब्द आहे तो खूप खूप महत्वाचा आहे. तर तसं या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंडर आपल्याला आपल्या ज्या बहुविध ज्या बहुआयामी मल्टीडिसिप्लिनरी किंवा अगदी अनेक प्रकारच्या शिक्षणाचे या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत त्यांना अट्रॅक्ट करण्याची कॅपॅबिलिटी निर्माण व्हावी लागेल. आपल्याला मार्केटिंग करून न उपयोग, म्हणजे marketing is not a proper word, attract करणं की तुम्ही नॉलेज जनरेशन काय की जेणेकरून त्या मुलांनी तुमच्या भारतात काय यावं, तर हे नॉलेज जनरेट झाले. जसं आपण सॉफ्टवेअरचं वगैरे किंवा आज आपण त्या त्या क्षेत्रामध्ये प्रगत आहोत की बाहेरचे लोक सुद्धा आपल्याकडे, तर अशी एखादी अशी नॉलेज स्ट्रीम प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये डेव्हलप व्हायला पाहिजे की जेणेकरून आपले परदेशी विद्यार्थी आपल्याकडे अट्रॅक्ट होतात.
या राष्ट्रीय शिक्षण धोरणानंतर.